3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 37 धावांवरती. सुंदर अशी गोलंदाजी केली ती आदियाने.
1 मिनिटाचा ड्रिंक्स ब्रेक होईल.
37 धावांवरती.
दोन्ही संघांनी नोंद घ्या, 1 मिनिटाचा ड्रिंक्स ब्रेक होईल. 1 मिनिटाच्या जास्त वेळ घ्यायचा नाहीये, आपल्याला बरेच सामने उरकायचे आहेत. 24 रन करायचे, 18 बॉल 24 धावाची गरज आहे दुर्गामाता 11 संघाला जिंकण्यासाठी. श्रीराम संघाने आपला निर्णय त्वरित कळवावा.
KUMBHAR BROTHERS किंवा श्रीराम प्रीमियर लीग टाका तुमचे नाव येते.
श्रीराम संघाने टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे. तरी शिवशंभो संघाने आपले 2 फलंदाज तयार ठेवायचे आहेत. पंचांनी थोडं सहकार्य करायचंय, लवकर लवकर मॅच.
चला फलंदाज, ड्रिंक ब्रेक हा संपलेला आहे. षटक टाकण्यासाठी आलाय तो एक नावाजलेला गोलंदाज संतोष सर डेबे. त्याला फलंदाजी मारा करतोय तो छोटा भाऊ महेश तांबे आणि नॉन स्ट्राईकला खेळतोय तो मोठा भाऊ गणेश तांबे. सुंदर मारलेला फटका, एक धाव पळून पूर्ण. पुढचा चेंडू मोठ्या भावासाठी गणेशसाठी संतोष सर डेबे यांचा चेंडू. सुंदर टाकलेला चेंडू, मोठा फटका, जेलची संधी आणि जेल काढली येतोय तो संघाचा कर्णधार सोहम. झेल बाद होतोय तो गणेश तांबे. सुंदर असा झेल घेतलाय तो संघाचा कर्णधार सोहम वावळ याने. सुंदर अशी गोलंदाजी संतोष सर डेबे यांची चालू असताना खेळण्यासाठी आलाय तो माऊली बांदल, नावाजलेला खेळाडू आहे श्रीरामनगरचा. चौथं षटक चालू. पुढचा चेंडू, सुंदर मारलेला फटका, चेंडू जेलखाल्यातला आधी आणि सुंदर असा झेल म्हणावा लागतोय तो आधी. मी तुम्हाला म्हणलं होतं हापीट एक्सप्रेसचा बादशाह आधी. सुंदर असा झेल घेतला तो आधीने. हॅट्रिकचा चान्स.
या ठिकाणी सुंदर असं समालोचन करतोय सायरादादा पवार यांना बाळासाहेब आवळे यांच्याकडून 101 रुपये पारितोषिक येत आहे. धन्यवाद.
संतोष sir hat trick, पाहूया हॅट्रिक होते का नाहीये. खेळण्यासाठी आला तो कर्णधार अथर्व शितोळे. सुंदर कटावले चेंडू, ऑफसाईडला कटावले चेंडू, एकदा पण पूर्ण दुसरी धावेचा प्रयत्न पण नाहीये. सुंदर क्षेत्ररक्षण संघ मालक अजित दादा बोंडे यांचं. धावसंख्या 39.
गोलंदाजीसाठी आलाय तो. 14 चेंडू 22 धावांची गरज. सुंदर टाकले चेंडू, एकदा पण पूर्ण नीट क्षेत्ररक्षण. सुंदर क्षेत्ररक्षण आशिष पवार यांचं. आत्ताच्या 2 धावा. पुढचा चेंडू, सुंदर मारलेला चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण MP sir यांचं. पंचांचा इशारा, रनआउट होतोय तो महेश तांबे. वैयक्तिक 4 षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 41 धावांवरती. दुर्गामाता इलेव्हन संघाला जिंकण्यासाठी अजूनही 12 चेंडू 20 धावांची गरज. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय.
संतोष सर, लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या, तुम्ही खूप वेळ घेत आहात. आदर्श अर्जुन संघ तुम्ही खूप वेळ घेत आहेत.
खेळण्यासाठी आलाय तो हरीश पवार, एक उत्कृष्ट असा खेळाडू श्रीरामनगरचा. त्याला गोलंदाजीसाठी आलाय तो संघाचा कर्णधार सोहम वावळ. नॉन स्ट्राईकला खेळतो तो अथर्व शितोळे संघाचा कर्णधार आहे दुर्गामाता इलेव्हन या संघाचा. विलास आबा पवार यांचे मैदानावरती सहर्ष असे स्वागत. पुढचा चेंडू, बीट झालेला चेंडू हरीश पवार त्याला काही समजू शकले नाहीये. पुढचा चेंडू बीट होताना पाहायला मिळतोय. 10 चेंडू 20 धावांची गरज. पुढचा चेंडू हरीश पवार यांच्यासाठी सोमवार यांचा चेंडू नॉन स्ट्राईकला खेळतो तो अथर्व शितोळे. सुंदर टाकला चेंडू, हरीशला काही समजू शकले नाहीये.
पुढचा चेंडू बीड झालेला चेंडू खेळण्यासाठी आलाय तो.
सर काय विकेट आहे का आत्ताची?
खेळण्यासाठी आलाय तो आधी सारखाच हप्पीच एक्सप्रेस. एक डावखुऱ्या हाताचा फलंदाज गणेश. 16 वयाखाली अक्क शिवगंगा खोरे ज्यांनी गाजवले ते दोन्ही फलंदाज गणेश आणि अथर्व. अथर्व हा एक नावाजलेला खेळाडू आहे.
दुर्गामाता 11 संघाला जिंकण्यासाठी 8 बॉल 20 धावांची गरज आहे. आदर्श अर्जुन लवकर आपलं क्षेत्ररक्षण लावून सामना चालू करायचा आहे.
श्याम, गॉगल कुठे आहे माझा? कुठे आहे आजच्याला?
8 बॉल 20 धावांची गरज दुर्गामाता 11 संघाला.
ओके.
संतोष सर वेळ खूप लावताय तुम्ही, रनांची पेनल्टी दिली जाईल.
पुढचा चेंडू गणेशसाठी. सुंदर टाकले चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा. धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 42. अजूनही जिंकण्यासाठी 8 चेंडू 19 धावांची गरज. सुंदर टाकले चेंडू, पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा. अजूनही जिंकण्यासाठी 8 चेंडू 18 धावांची गरज. लवकरात लवकर पुढचा चेंडू. सुंदर टाकले चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा. धावसंख्येत भर. सुंदर टाकलेला चेंडू, सुंदर फटका, झेलची संधी आहे. पुन्हा एकदा पुन्हा दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी ही धाव पळून पूर्ण होते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 46 धावा. अजूनही 7 चेंडू 15 धावांची गरज. सुंदर मारला चेंडू, पण पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा.
दुर्गामाता 11 संघाला मॅच जिंकण्यासाठी 7 चेंडू 14 धावांची गरज. सोहम याने हा सामना पूर्णपणे खोललेला आहे दुर्गामाता 11 संघासाठी.
उत्कृष्ट मारला चेंडू, झेलची संधी, पण झेल नाहीये. गॅप करून काढतोय तो चेंडू.
दुर्गामाता 11 संघ कॅप्टन आतमध्ये यायचं नाहीये, रनांची पेनल्टी दिली जाईल, परत सांगितलं जाणार नाही. महेश आंबे आतमध्ये येऊ नका. चला चला, 6 चेंडू 11 धावांची गरज आहे. पंचांनी सामना लवकर चालू करायचा आहे. दुर्गामाता 11 संघ आपला जर प्लेअर आतमध्ये आला -5 रनाची पेनल्टी दिली जाईल. आता सांगितलं जाणार नाही परत. 5 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 49. जिंकण्यासाठी 6 चेंडू 11 धावांची गरज आहे. चला पंच लवकर सामना चालू करा.
गोलंदाजीसाठी आलाय तो तुफानी असा गोलंदाज संतोष सरडेबे. त्याला फलंदाजी करतोय तो एक अथर्व शितोळे संघाचा कर्णधार. नॉन स्ट्राईकला खेळतोय तो गणेश पवार. पुढचा चेंडू सुंदर फटका मारलेला पाहूया आणि गॅप मध्ये हा फटका. पंचांचा चौकारचा इशारा. उत्कृष्ट मारलेला फटका अथर्व याने. धाव संख्या भर धावसंख्या जाऊन परिस्थिती 53 धावा. अजूनही जिंकण्यासाठी 5 चेंडू 7 धावांची गरज.
जर सामना टाय झाला तर दोन्ही संघांनी नोंद घ्यायची, सुपर ओव्हर खेळवली जाईल.
पुढचा चेंडू सुंदर पद्धतीचा मारलेला चेंडू, अतिशय सुंदर. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव पण पूर्ण होते, तिसऱ्या धावाचा प्रयत्न, तिसरी ही धाव पळून पूर्ण होते. 4 चेंडू 5 धावांची गरज. सुंदर असा चाललेला 4 चेंडू 4 धावा.
4 4 4 धावा राहिलेले आहेत. 4 बॉल 4, दोनच मानले गेले होते, सॉरी, 3 रन घेतलेले आहेत आता. हा, 4 बॉल 4.
सॉरी सॉरी, चला लगेच सामना चालू करून घ्यायचा आहे. अजूनही 4 चेंडू 4 धावांची गरज दुर्गामाता इलेव्हन या संघाला. गोलंदाजीसाठी आला तो संतोष सर डेबे, त्यांना स्ट्राईक करतोय तो गणेश पवार, हापीच एक्सप्रेस. 2 धावा पळून पूर्ण. 3 चेंडू अजूनही 2 धावांची गरज दुर्गामाता इलेव्हन या संघाला. स्ट्राईकला जातोय तो हापीच एक्सप्रेस, डावखुऱ्या हाताचा फलंदाज गणेश पवार. 3 चेंडू 2 धावा. सुंदर टाकले चेंडू, पंचांचा नो बॉलचा
100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, धन्यवाद. चला, 3 बॉल 1 धावांची गरज. अशा तऱ्हेने उत्कृष्ट असा सामना जिंकलेला आहे दुर्गा माता इलेव्हन संघाने.
सुंदर असा सामना झालेला आहे. त्याच्यात दुर्गा माता इलेव्हन या संघाचा विजय झालेला आहे.
चला, या सामन्याचा सामनावीर ठरलेला आहे केल्याबद्दल महेश तांबे याने 25 धावा करून 2 ओव्हर मध्ये 1 विकेट घेतलेले आहे. तरी त्यांचा man of the match Sahil sound यांचे मालक बाळासाहेब वावळ यांच्यातर्फे महेश तांबे याचा सन्मान होईल. तरी त्यांनी लवकरात लवकर स्टेजशी संपर्क साधावा. चला, नेक्स्ट मॅच शिवशंभो आपले 2 फलंदाज पाठवा आणि श्रीराम इलेव्हनने त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यावे. शिरपाप्पा पवार आपले क्षेत्ररक्षण लावून घ्या लवकर.
लवकरात लवकर श्रीराम इलेव्हन यांनी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. जुना बॉल जमा करायचा आहे. नवीन मॅच नवीन चेंडू राहील याची दक्षता दोन्ही संघांनी घ्यायचंय. मॅन ऑफ the match ठरतोय तो दुर्गामाता eleven man of the match ठरतोय तो महेश तांबे. पहिला मॅन ऑफ the match त्यांना मॅन ऑफ the match trophy देताना बाळासाहेब काका वळ SX line साऊंडचे मालक.
वेळेत मॅच होईल याची दक्षता दोन्ही संघांनी घ्यायची. तसेच खेळण्यासाठी आलाय तो स्ट्राईकला प्रतीक दादा वावळ, एक नावाजलेला खेळाडू. नॉन स्ट्राईकला खेळतोय तो संघाचा संघ मालक LB line. त्यावरती गोलंदाजीसाठी आलाय तो.
तर एक मिनिट थांबा. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू माईकशी संपर्क साधायचा आहे, अन्यथा पेनल्टी दिली जाईल. श्रीराम इलेव्हनचा आलेला आहे. शिवशंभो आपला अतिरिक्त खेळाडू पाठवा. लोकेश पांडे अतिरिक्त खेळाडू. एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट. शिवशंभो आपला अतिरिक्त खेळाडू आलेला नाही. चला मॅच चालू. ए शांत.
सुंदर पद्धतीचा मारलेला फटका प्रतीक याने, अतिशय सुंदर. पंचांचा चौकारचा इशारा. पहिले षटक चालू असताना सुंदर फलंदाजी करतोय तो प्रतीक वावळ, प्रतीक दादा वावळ, एक नावाजलेला फलंदाज. पुढचा चेंडू, झेलची संधी पण नाहीये. सुंदर असं क्षेत्ररक्षण SP boys Sudarshan दादा पवार यांचं. पुढचा चेंडू, एक धाव पळून पूर्ण. खेळण्यासाठी स्ट्राईक वरती खेळतोय तो प्रतीक दादा वावळ, नॉन स्ट्राईक वरती खेळतोय तो LB line. सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण ते संघ मालक श्रीकांत पवार आणि पंचांचा रनआउट. प्रतीक वाबोळ याला मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. त्याची जागा वरून काढण्यासाठी आला आहे तो एक नावाजलेला खेळाडू भाऊ मांगडे, संघाचा कर्णधार.
हॅलो.
न ठेवतोय तो संघाचा कर्णधार खेळण्यासाठी आलाय तो भाऊ.